नमस्कार, मी डॉक्टर Abhay Talwalkar गेली 30 वर्ष होमिओपॅथिक तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करतोय. आपल्यापैकी काही लोकांना माहिती असेल की होमिओपॅथीमध्ये आम्ही औषध निवडताना व्यक्तीची प्रकृती जी आहे, त्याची मानसिकता जी आहे, त्याच्या आवडीनिवडी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्याच्यावर मग औषध आम्ही शोधतो. ह्याला आम्ही होलिस्टिक अप्रोच म्हणतो. आणि हा होलिस्टिक अप्रोच घेऊन आम्ही जेव्हा एखाद्या आजाराचं रूट कॉज अनालिसिस करतो, त्यावेळेला त्या आजाराच्या मुळाशी जाऊन मग आपल्याला त्या व्यक्तीला औषध देणं हे या होमिओपॅथिक उपचार पद्धतीमधली USP आहे असं मी म्हणेन. तर काही वर्षांपासून माझ्या असं लक्षात आलंय की एक इंटिग्रेटिव्ह अप्रोच आपल्याला घेतला पाहिजे. आता इंटिग्रेटिव्ह अप्रोच म्हणजे काय, की बऱ्याच वेळेला आपल्याला असं लक्षात येतं की एखाद्या पर्टिक्युलर पॅथीनी तो माणूस बरा होईल असं नाही. त्यावेळेला आपल्याला काही इतर डॉक्टरांची पण मदत घ्यावी लागते, काही इतर इन्व्हेस्टिगेशन्स करावी लागतात आणि इतर मोड ऑफ ट्रीटमेंट सुद्धा आपल्याला वापरता येतात. तर असं गेली 10-12 वर्ष मी आता इंटिग्रेटिव्ह अप्रोच वापरतोय, ज्यामध्ये मी होमिओपॅथी बरोबरच काही ॲलोपॅथिक तज्ज्ञ डॉक्टरांची सल्लामसलत करून त्या आजारावर त्यांना काय उपचार करता येतील, काय इंटिग्रेटिव्ह अप्रोच आपल्याला घेता येईल, तसंच योगा, आहार तज्ज्ञ या सगळ्यांचा लाईफस्टाईल या सगळ्याचा विचार करून आम्ही त्या व्यक्तींना ट्रीटमेंट देतो. आणि असं केल्यानंतर असं माझ्या लक्षात आलंय की ह्याचा खूप मोठा फरक आणि फायदा या रुग्णांना होतोय. हे सगळं करत असताना माझ्या असंही लक्षात आलं की बराच अवेअरनेस करण्याची गरज आहे, कारण आता लोक जास्ती गुगलवरनं सगळ्या गोष्टी शोधत असतात आणि गुगलवर प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक इन्फॉर्मेशन अगदी ऑथेंटिकली त्यांना मिळेल याची काही खात्री सांगता येत नाही. तर ह्यासाठी मी काही अवेअरनेस लेक्चर्स आणि असं घेतो. तर त्याचाच एक भाग म्हणून आज आपण एक आत्ता जो आजार सगळीकडे आपल्याला बळावताना दिसतोय GBS, तर या आजारासंदर्भात आपल्याला आणि ह्या आजारामध्ये लहान मुलांना काय त्रास होऊ शकतो, त्याची काळजी कशी घ्यावी, या सगळ्यासाठी आज आपण इथे माझे एक मित्र आहेत, तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर ऋषिकेश दामले, पुण्यात नारायणपेठेत प्रॅक्टिस करतात, सिंहगड रोडला पण प्रॅक्टिस करतात. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारूया, त्यांच्याकडनं ऑथेंटिक नॉलेज आपण जाणून घेऊया की GBS म्हणजे काय आणि त्याच्यावर आपल्याला काय करता येईल. तर नमस्कार doctor Damle, thank you for coming today. आणि आता आपण सुरू करूया आपल्या गप्पांना. तर प्रथम आपण असं सांगा की GBS म्हणजे काय आणि हा GBS हा आजार लहान मुलांमध्ये आणि मोठ्या माणसांमध्ये काही वेगळ्या स्वरूपात आपल्याला दिसतो का?
धन्यवाद अभय, मला इथे बोलवल्याबद्दल. GBSच्या रुग्णांची संख्या गेल्या काही दिवसात पुण्यामध्ये कमालीची वाढलेली आहे. जे वेगवेगळे दूषित अन्न आणि पाण्याच्या सेवनामुळे जे व्हायरस आणि बॅक्टेरिया शरीरामध्ये शिरतात, तर त्याच्या अगेन्स्ट प्रतिपिंड म्हणजे अँटीबॉडीज तयार होतात, प्रतिपिंड तयार होतात आणि काही कमनशिबी पेशंटमध्ये ती प्रतिपिंड नसांवर काम करतात. आता कसं असतं, आपला नर्व्हस सिस्टीम, मेंदू आणि स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जारज्जू आणि स्पायनल कॉर्डमधनं हातापायांच्या ज्या नसा जातात त्याला पेरिफेरल नर्व्स असं म्हणतात. तर या पेरिफेरल नर्व्सच्या अगेन्स्ट हे प्रतिपिंड तयार होतात या व्हायरस आणि बॅक्टेरियामुळे. तर ती जेव्हा इन्व्हॉल्व्ह होतात, पेरिफेरल नर्व्स जेव्हा इन्व्हॉल्व्ह होतात तेव्हा GBSची आपल्याला लक्षणं दिसायला लागतात. ही लहान मुलांमध्ये प्रकर्षाने जास्त जाणवतात. दोघांमध्येही म्हणजे मोठ्या माणसांमध्ये आणि लहान मुलांमध्ये लक्षणं ही समान असतात. म्हणजे हात पाय लुळे पडणं, त्याच्यानंतर हातापायाला मुंग्या येणं, दुखणं, अतिरिक्त दुखणं, नंतर श्वासाला त्रास होणं, अशी काही लक्षणं जर जाणवली विषाणूजन्य आजार होऊन गेल्यानंतर तर आपण GBS असं निदान करतो.
अच्छा, तर डॉक्टर तुम्ही असं सांगा की आता हे जे हा जो आजार आहे तो इन्फेक्शन किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे होतो, तर ह्या व्हायरल इन्फेक्शनची कारणं काय आहेत? म्हणजे नेमकं कशामुळे? कारण लहान मुलांमध्ये ही इन्फेक्शन्स होण्याची शक्यता खूप आहे, कारण ते पाळणाघरात जातात, शाळेत जातात, तर तिथे एकमेकांपासून सुद्धा ही होऊ शकतात. तर त्याची नेमकी कारणं काय आहेत?
अगदी बरोबर बोललात तुम्ही. कुठलाही व्हायरल इन्फेक्शन जेव्हा होतात लहान मुलांमध्ये तर त्याच्यानंतर प्रतिपिंड तयार होतात आणि मग ती प्रतिपिंड जर पेरिफेरल नर्व्सवर काम प्रतिपिंड तयार झाली पेरिफेरल नर्व्सच्या विरुद्ध तर आपल्याला GBS होतो. तुम्ही आत्ताच आपली कोविड-19ची मोठी जागतिक संकट येऊन गेलं, जागतिक पॅन्डेमिक येऊन गेली, तर त्याच्यामध्ये तेव्हा देखील GBSच्या केसेस खूप वाढल्या होत्या. आपल्याकडे मान्सून सीझनमध्ये जून ते सप्टेंबरमध्ये डेंगीच्या केसेस वाढतात, चिकनगुनियाच्या केसेस वाढतात, तर तेव्हाही GBSच्या केसेस आपल्याला म्हणजे कुठलाही व्हायरस होऊन गेला, आता डेंग्यू जर झाला तर डेंग्यूच्या अगेन्स्ट प्रतिपिंड तयार होतात आणि ती प्रतिपिंड पेरिफेरल नर्व्सवर काम करतात. सो डेंग्यू, चिकनगुनिया आणि कुठलाही फ्लू व्हायरस, कोविड-19 असेल तर त्या व्हायरस होऊन गेल्यानंतर जी प्रतिपिंड तयार होतात त्याच्यामुळे GBS होतो. लहान मुलांना का कॉमन आहे की मुलं पाळणाघरात जातात, नंतर शाळेमध्ये जातात, तर एकमेकांना व्हायरल इन्फेक्शन्स ते प्रसार होऊ शकतो शाळेमध्ये. लहान मुलांची शेड्युल्ड व्हॅक्सिन, आता काही व्हॅक्सिनेशनमुळे सुद्धा हे ट्रिगर पॉइंट्स असतात की ज्याच्यामुळे तो ट्रिगर होतो, म्हणजे व्हायरस शरीरात शिरतो. कुठला सर्जरी जर झाली, ऑपरेशन जर झालं असेल तरी ऑपरेशनच्या वेळेस जर कुठला व्हायरस बॅक्टेरिया तुमच्या इम्युन सिस्टीम म्हणजे प्रतिकार शक्तीच्या ह्याच्यात शिरला रक्तामध्ये तर अशी प्रतिपिंड तयार होतात. मोठा जर अपघाती ट्रॉमा म्हणजे मोठा हेड ट्रॉमा असेल किंवा ब्लिडिंग, जेव्हा इतका मोठा ट्रॉमा की भरपूर रक्तस्राव होतो, तर तेव्हाही असे व्हायरसेस आपल्या शरीरात शिरू शकतात. तर डेफिनेटली लहान मुलांमध्ये हे कॉमन आहे, कारण व्हॅक्सिनेशन आणि व्हायरल इन्फेक्शन शाळेमध्ये जाण्यानी, पाळणाघरात जाण्यामुळे मुलांमध्ये जास्त कॉमन असतात आणि हे सगळे ट्रिगर पॉइंट्स आहेत ज्याच्यामुळे GBS आपल्याकडे जास्त दिसतो. सध्या जो आहे सिंहगड रोडला तो कॉम्पिलोबॅक्टर जेजुनी नावाचा व्हायरस आहे, त्याच्यामुळे सर्वाधिक GBS चे रुग्ण दिसलेले आहेत.
अच्छा, तर ह्या आजाराचं निदान कसं करता येईल? म्हणजे त्याला आपण अर्थातच काही म्हणजे कुठली लक्षणं जर एखाद्या आपल्या लहान बाळामध्ये दिसली तर आपण असं म्हणावं की बहुतेक ह्याला बाबा GBS सारखं काहीतरी दिसतंय, आणि त्याचं निदान तुम्ही कसं करता?
तर आधी सांगितल्याप्रमाणे ही क्लिनिकल एक्झामिनेशन म्हणजे डॉक्टर तपासून GBS आजार ओळखू शकतो. साधारणपणे 1-2 आठवडे अगोदर जर कुठलं व्हायरल इन्फेक्शन होऊन गेलं असेल, जसं डेंगी, चिकनगुनिया किंवा सध्याच्या याच्यात कॉम्पिलोबॅक्टर जेजुनी की ज्याच्यामुळे ताप येतो, लूज मोशन झालेले आहेत, ते होऊन गेल्यानंतर 1 ते 2 आठवड्यांनी ही लक्षणं जाणवतात. जसं हातपाय लुळे पडणं, त्याच्यानंतर श्वासाला दम लागणं, श्वासाला त्रास होणं, हातापायाला मुंग्या येणं, अतिरिक्त दुखणं. आणि जेव्हा श्वासाला त्रास होतो तेव्हा डायफ्रॅम म्हणजे आपलं जे श्वासपटल असतं ते जर इन्व्हॉल्व्ह झालं असेल तर मग अशा पेशंटला आपल्याला जीवरक्षक प्रणाली म्हणजे व्हेंटिलेटरवर ठेवायला लागू शकतो, म्हणजे तेव्हा तो आजार सिरियस होतो.
तर याची मुख्य लक्षणं तुम्ही म्हणलात तसं की आधी झालेलं इन्फेक्शन असेल त्याच्यानंतर तुम्हाला हे हातापायाला मुंग्या येणं किंवा हातपाय लुळे पडणं किंवा ताकद कमी होणं अशा प्रकारची आहेत. तर आपण कधी असं समजावं की हा आजार आता वाढत चाललाय, प्रोग्रेशन आहे आजाराचं, हे कधी आपण समजावं?
पर्टिक्युलरली GBSच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याला असेंडिंग पॅरालिसिस म्हणजे पहिली पायापासून सुरुवात होते, मग पाय, पावलं, मग मांड्या, मग कंबर आणि मग श्वासपटल, असं असेंडिंग लुळेपणा असतो. तर श्वास जेव्हा इन्व्हॉल्व होतो म्हणजे तुम्ही जर लांब श्वास घेऊन जर काउंटिंग केलं 1 2 3 4, साधारण प्रत्येक माणूस, नॉर्मल माणूस हे 20च्या वर काउंटिंग करतो. पण अर्थात ही बेडसाईड क्लिनिकल टेस्ट आहे. जर 5 सुद्धा म्हणजे एक संपूर्ण श्वासात एखादा पेशंट जर 5 सुद्धा अंक मोजू शकत नसेल तर ही श्वासपटलाची इन्व्हॉल्वमेंट असू शकते आणि त्या अशा केसेसला ICU मध्ये ऍडमिट करून जीवरक्षक प्रणालीवर आपल्याला घ्यायला लागतं, म्हणजे व्हेंटिलेटरवर घ्यायला लागतं आणि पुढची ट्रीटमेंट करावी लागते.
अच्छा, मग आता
असेंडिंग पॅरालिसिस हे महत्वाचं आहे आणि जेव्हा श्वासपटल इन्व्हॉल्व झालं याचा अर्थ लक्षणं सिरियस झाली असं मानता येतं.
अच्छा, तर ह्याची ट्रीटमेंट आपण काय ऑप्शन्स आहेत आपल्याकडे? म्हणजे ट्रीटमेंट देताना काय तुम्ही तुमचा अप्रोच कसा असतो, काय तुम्ही सांगाल ह्याच्याबद्दल?
एकदा पेशंट हॉस्पिटलाइज झाला की त्याच्या श्वासांवर म्हणजे पल्सॉक्स मॉनिटरिंग करतो आम्ही, ज्याच्यामध्ये oxygen, heart rate, respiratory rate monitor होतो. आणि मी सांगितलं तसं जर श्वासपटल इन्व्हॉल्ड असेल तर आपल्याला इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवर म्हणजे जीवरक्षक प्रणालीवर आपल्याला घ्यायला लागतं. मेनस्टे जी ट्रीटमेंट आहे, ही जी प्रतिपिंड तयार झालेली आहेत आपल्या पेरिफेरल नर्वच्या अगेन्स्ट, ती प्रतिपिंड रिमूव्ह करण्यासाठी प्लाझ्माफेरेसिस आणि IVIG अशी ट्रीटमेंट असते. तर IVIG ही खूप लोकप्रिय अशी ट्रीटमेंट आहे की जी कॉमनली दिली जाते आणि त्याचे रिझल्ट्स पण चांगले आहेत. सो जीवरक्षक प्रणालीवर पेशंट ठेवून ICU मध्ये मॉनिटर केला जातो आणि त्यांना IVIG ची ट्रीटमेंट आपण देतो.
अच्छा. आणि ह्याला साधारण पूर्ण रिकव्हरी व्हायला साधारण किती वेळ लागतो आपल्याला? एखाद्या पेशंटला समजा याची बाधा झाली आहे, त्याच्यानंतर पूर्ण रिकव्हरी व्हायला किती वेळ साधारण लागतो?
जसं मी सांगितलं तसं आपले स्नायू पायापासून वरपर्यंत लुळे पडतात, असेंडिंग पॅरालिसिस. तर हे लुळेपणा जाऊन पुन्हा नॉर्मल ताकद यायला साधारण पहिल्या महिन्यात 41% रुग्णांमध्ये पूर्ण ताकद येते आणि 3 महिन्यापर्यंत 92 ते 95% ताकद येते. क्वचित 1% पेशंटमध्ये की जे खूपच कमनशिबी आहेत त्यांना रेसिड्युअल पॅरालिसिस राहतो, म्हणजे पॅरालाइजच होतात ते आणि पुढे ते रिकव्हर करू शकत नाही, पण ते 100रात एखादी केस असते. तर 99% ऑफ the times 3 महिन्यात पूर्णपणे स्नायूंमध्ये आणि आपली प्रतिकारशक्ती, आता जर एखाद्या पेशंटला आपण IVIG आणि प्रतिपिंड देतो तेव्हा इम्युन सिस्टीम ही अफेक्ट होते आणि मसल तर म्हणजे आपली स्नायूंची ताकद सुद्धा कमी झालेली असते, तर ती रिकव्हर व्हायला साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी असतो.
अच्छा. आणि ही जी ट्रीटमेंट आपण देतोय हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करूनच द्यावी लागते IVIG वगैरे जर असेल तर, पण त्याच्या पूर्वीच्या स्टेजमध्ये काही घरगुती काही आपल्याला करता येतं का? म्हणजे हॉस्पिटलला यावं लागू नये अशासाठी काय काळजी घ्यायची?
नाही, एकदा असेंडिंग हातापायाला लुळेपणा आला आणि श्वासपटल इन्व्हॉल्ड असेल तर आपल्याला हॉस्पिटलाइजच व्हायला लागतं. काही श्वासपटल इन्व्हॉल्वमेंट नसते आणि फक्त लुळेपणा असतो, त्या केसेसला ऑब्झर्व करता येऊ शकतं आणि त्याला अशी वेगळी ट्रीटमेंट नाहीये, वेगळी ट्रीटमेंट देत नाही, ट्रीटमेंट आपण IVIG चीच देतो.
बर. आणि घरच्या मंडळींना त्याचा त्रास होऊ नये किंवा त्याची लागण होऊ नये किंवा अशासाठी काय आपल्याला खबरदारी घेता येईल?
आता जो कोण विषाणू असतो, ज्या व्हायरसमुळे हे इन्फेक्शन होत आहेत, म्हणजे आता सध्या कॉम्पिलोबॅक्टर जेजुनी हे दूषित पाणी आणि अन्नाच्या सेवनामुळे, कॅन्ड म्हणजे हल्ली स्टोर्ड फूड असतं, कॅन्ड मध्ये ठेवलेलं फूड असतं, तर ते कंटॅमिनेट म्हणजे दूषित होऊ शकतं. तर असं न खाणं हे श्रेयस्कर आहे. जोपर्यंत ही साथ पूर्णपणे जात नाही तोपर्यंत पाणी आणि अन्न, दूषित अन्न आणि पाण्याचं सेवन न करणं हेच श्रेयस्कर आहे.
अच्छा. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आपण या सगळ्या ट्रीटमेंट्स म्हणलं तर आता ही इंजेक्शनं दिली जातात वगैरे, ह्याचे बाकी काही साईड इफेक्ट्स आहेत का? अर्थात आपण जीव वाचवण्यासाठी देतोय, पण लॉंग टर्म मध्ये काही त्याचं कॉन्सिक्वेन्सेस आहेत का?
तर आपण आपल्या जसं मी सांगितलं पेरिफेरल नर्वच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज म्हणजे प्रतिपिंड तयार झालेली आहेत, ती रिमूव्ह करण्यासाठी आपण आपली प्रतिपिंड वरून देतो आर्टिफिशियल. तर त्यामुळे काय होतं, आपली स्वतःचीच प्रतिकारशक्ती डाऊन होते आणि त्यामुळे या पेशंट्सना वारंवार इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. आणि मी सांगितलं तसं म्हणजे एक इम्युन सिस्टीम तुमची अफेक्ट होते आणि दुसरं म्हणजे मसल पॉवर की जी थोडी गेन व्हायला वेळ लागतो 3 महिन्यापर्यंत. सो हे मेन साईड इफेक्ट जर तुम्ही म्हणलात तर प्रतिकारशक्ती घटणं आणि स्नायूंची ताकद यायला वेळ लागणं हे दोन महत्वाचे हे साईड इफेक्ट्स आहेत.
अच्छा. आणि तुमच्यामध्ये आता आपण बऱ्याच वेळेला इव्हन कोविडच्या काळात वगैरे आपण बघितलं की काही ऑल्टरनेटिव्ह ट्रीटमेंट्स त्याच्यासाठी सुचवल्या गेल्या होत्या. काही वेळेला काही काढा घ्या, अमकं घ्या, असं असं सगळं काय काय आपल्याला सुचवण्यात आलं होतं. तर तुमचा याबद्दल काय हे आहे अल्टरनेटिव्ह अप्रोचेस बद्दल?
कसं आहे, जर श्वासपटल जर इन्व्हॉल्ड नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे आपण नुसतं पेशंटला ऑब्झर्व करतो.
अच्छा.
तर त्यामुळे अशा केसेसमध्ये स्नायूंची ताकद वाढायला तुम्ही कुठलीही थेरपी, अल्टरनेटिव्ह मेडिसिन घेऊ शकता. मला जर विचारलं तर मला स्वतःला काढ्याचा आणि याचा काही अनुभव नाहीये, पण जर पेशंट स्टेबल असेल, पल्सॉक्स मॉनिटरिंग चांगलं आहे, घरच्या घरी नीट मॉनिटर होतंय आणि तो जर काढा घेत असेल तर त्याला काही म्हणजे हरकत काही नाही ते करायला.
तर हे मागे सुद्धा आपण जेव्हा कोविड चं पॅन्डेमिक होतं त्यावेळेला आम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांनी त्याच्यावर बराचसा रिसर्च करून काही केसेसमध्ये म्हणजे प्रॉपर हॉस्पिटल्समध्ये ॲडमिट असलेल्या पेशंटवर आम्ही रिसर्च करून काही औषधं वगैरे दिली होती आणि त्याचा खूप चांगला उपयोग झाला होता. तर माझं नेहमी असं हे असतं की एक कुठलाही आजार असो तर त्याला त्या रुग्णाला बरं करणं आणि लवकर बरं करणं हे आपलं कर्तव्य आहे एक डॉक्टर म्हणून. तर अशा वेळेला आम्ही होमिओपॅथिक औषधं सुद्धा वापरतो आणि त्याचा खूप चांगला उपयोग होतोय असं दिसतंय. तर जसं तुम्ही म्हणलात की याच्यामध्ये आता हे असेंडिंग पॅरालिसिस आहे किंवा अशी काही लक्षणं आहेत, तर बऱ्याच वेळेला आम्ही म्हणजे आमच्या होमिओपॅथिक लिटरेचरमध्ये नंतर पूर्वीच्या केसेस ज्या आम्ही बघितल्या आहेत त्याच्यात अशा प्रकारच्या आजारांसाठी वापरता येण्यासाठी होमिओपॅथिक औषधं पण खूप चांगली आहेत. जसं म्हणजे मी माझे स्वतःचे अनुभव जर सांगीन तर त्याच्यामध्ये होमिओपॅथिक औषधं जशी जलसीमियम आहे किंवा कॉस्टिकम आहे किंवा तुम्ही म्हणलात दूषित पाणी वगैरे याच्यामुळे त्रास होऊ शकतो, तर दूषित पाणी वगैरे प्यायल्यानंतर जुलाब होणं, उलट्या होणं, अशासाठी आम्ही आर्सेनिक आल्ब हे औषध देतो. तर अशा प्रकारे सुद्धा आणि नंतर रिकव्हरी प्रोसेस, तुम्ही जे म्हणलात की रिकव्हरी प्रोसेस पूर्ण समजा अगदी आपण पेशंटला ऍडमिट करावं लागलं आणि त्याला अँटीबॉडीज द्याव्या लागल्या किंवा असं सगळं ट्रीटमेंट आपल्याला करावी लागली तरी रिकव्हरीला 3-1 महिने लागणार आहेत. तर ही इम्युन सिस्टम जी बिल्डअप करण्याची जी क्षमता आहे ती होमिओपॅथिक औषधांमध्ये पण खूप चांगल्या प्रकारे आपण करू शकतो आणि ते आम्ही वापरतो. तर अशा प्रकारे कुठल्याही रुग्णाला समजा काही असे त्रास झाले तर मला असं वाटतं की हा इंटिग्रेटिव्ह अप्रोच जो आहे त्यांनी तो रुग्ण लवकर बरा होऊ शकेल, असा एक माझा अनुभवही आहे आणि असे पेशंट्स आम्ही बघितलेत. तर
मला एक होमिओपॅथीच्या निगडीत एक मला प्रश्न आहे मनामध्ये की जेव्हा ॲक्यूट स्टेज असते, जेव्हा पेशंट सिरियस असतो, पेशंट ऍडमिट असतो, व्हेंटिलेटरवर असतो, ॲक्यूट स्टेजमध्ये होमिओपॅथिक रिमेडी आणि नंतर जेव्हा पेशंट रिकव्हर होतो आणि तो घरी आलाय, पण त्याला अजून 90 दिवसाच्या कालावधीमध्ये जेव्हा स्नायू पूर्ण रिकव्हर नाहीये, इम्युन सिस्टीम पूर्ण रिकव्हर नाहीये, सो रिकव्हरी फेजमध्ये ट्रीटमेंट वेगळी आणि ॲक्यूट स्टेज वेगळी, दोन्ही सेम आहे?
नाही, आता प्रथम आम्ही त्या अक्यूट स्टेजमध्ये त्याची जी काही लक्षणं आहेत जी आम्ही पेशंटची PQRS म्हणजे आपण जसं म्हणलं तसं की एक आता हा GBSचा जो आजार आहे त्याच्यामध्ये ठराविक लक्षणं जी आहेत ती सगळ्यांना कॉमन असतील. ओके, असेंडिंग पॅरालिसिस असेल, वीकनेस असेल, हे सगळ्यांना. पण आपण ती लक्षणं जी आहेत ती कन्सिडर करतोच, पण त्याचबरोबर तो जो व्यक्ती आहे म्हणजे टिपिकली लहान मूल असेल किंवा अगदी लहान बाळं असतील तर त्यांच्यामध्ये आपण काही लक्षणं त्यांच्या आई वडिलांकडनं आपण त्याची माहिती घेतो. म्हणजे आपण पूर्ण डिटेल त्या व्यक्तीबद्दलही घेतो की त्याला आता समजा आता ह्याच्याबरोबर काय आणखीन लक्षणं आहेत, इरिटॅबिलिटी आहे का, किंवा त्याला सारखं त्या बाळाला अंगावर कडेवर घेऊन फिरायला लागतंय का, त्याची तहान कशी आहे, झोप कशी आहे, या सगळ्या गोष्टी आपण विचार करून त्या अक्यूट क्रायसिसमध्ये आपण औषध एक सिलेक्ट करू शकतो. आणि लॉंग टर्म मध्ये सुद्धा आपण मग त्याची एका ठराविक लेवलपर्यंत रिकव्हरी झाली की पुन्हा आपण त्याची लक्षणं काय आहेत ती बघून आणि पुन्हा त्याचा स्वभाव, आवडीनिवडी या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण लॉंग टर्मसाठी रिकव्हरीसाठी वेगळं औषध देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण हे करू शकतो. आणि बऱ्याच वेळेला जर आजार म्हणजे जसं आपण आता कोविडमध्ये बघितलं की एक एपिडेमिक आहे, तर त्या एपिडेमिकमध्ये एक जीनस एपिडेमिकस आपण म्हणतो की सगळ्यांमध्ये कॉमनली सगळी लक्षणं एकत्र करून आपण काय औषध देऊ शकू या अक्यूट क्रायसिससाठी, तर तशा प्रकारे आम्ही एक जीनस एपिडेमिकस पण देतो. आणि मग इंडिव्हिज्युअलाइज्ड, कारण होमिओपॅथी ही एक इंडिव्हिज्युअलाइज्ड ट्रीटमेंट पद्धती आहे, तिथे प्रत्येक व्यक्तीला वेगळं त्याची लक्षणं, त्याचा स्वभाव, आवडीनिवडी, आजाराचं स्वरूप हे सगळं एकत्र बघून आपण ट्रीटमेंट देतो. त्यामुळे हे वेगळं वेगळं असू शकतं, अक्यूटमध्ये वेगळं, क्रॉनिकमध्ये वेगळं.
अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे या स्नायू रिकव्हरी होईपर्यंत कधी कधी व्हीलचेअर, नंतर काय अशा गोष्टींची गरज लागू शकते.
बरोबर.
आणि जेव्हा एखादा पेशंट ICU मध्ये ऍडमिट असतो आणि अचानक पोराला असं काही सगळ्या गोष्टी जेव्हा येतात तेव्हा आई वडिलांनाही जबर मानसिक धक्का बसतो.
बरोबर.
तर त्यांनाही बऱ्याच सपोर्टिव्ह किंवा काउन्सिलिंग लागू शकतं. सो हॉलिस्टिक अप्रोचमध्ये आपण म्हणजे पेशंट आणि त्यांचे नातेवाईक या सगळ्यांनाच ट्रीट करतो.
हो.
तर तसंही तुम्ही होमिओपॅथीमध्ये, हा, तर होमिओपॅथीमध्ये हे जे मानसिक धक्का बसतात ICU, especially ICU पेशंट्सना, तर त्यासाठी तुम्ही काही होमिओपॅथिक ट्रीटमेंट करता का?
बरोबर, अगदी बरोबर. हो.
मानसिक आजार
हो, बरोबर आहे. त्या म्हणजे एक्झॅक्टली.
होणारा
तर तो सडन शॉक जो आहे पेशंटच्या रिलेटिव्हना सुद्धा किंवा आई वडिलांना की अरे काय झालं हे, तर त्याच्यामुळे that can lead to different problems subsequently, म्हणजे त्याच्यामुळे वेगळे आणखीन त्यांना गोष्टी होऊ शकतात. तर अशा वेळेला आम्ही काही स्पेसिफिक औषधं देऊन त्यांचा तो शॉकचा हे कमी करू शकतो. तर
ठीक आहे, आता आपण समरी करूया. तर GBS हा आजार हा व्हायरस आणि बॅक्टेरियामध्ये मुळे होतो. सध्या जो व्हायरस आहे तो कॉम्पिलोबॅक्टर जेजुनी आहे. हे दूषित अन्न आणि पाण्याच्या सेवनामुळे होतो. एकदा GBS झाला तो हातापायाचा लुळेपणा, हातापायाला येणाऱ्या मुंग्या आणि श्वासाला लागणारी धाप याच्यावरनं त्याचं निदान केलं जातं. प्रतिपिंड रिमूव्ह करण्यासाठी आपण प्लाझ्माफेरेसिस आणि IVIG अशा पद्धतीची ट्रीटमेंट देतो आणि काही पेशंट्सना व्हेंटिलेटर, जीवरक्षक प्रणाली सुद्धा वापरायला लागू शकते. आणि टोटल रिकव्हरी पिरियड हा 90 दिवसाचा असतो. त्या 90 दिवसांमध्ये पेशंट आणि पेशंटचे सर्व नातेवाईक यांना आपण ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक आणि होलिस्टिक केअर देतो.
हो, धन्यवाद डॉक्टर दामले. आपण जी अगदी डिटेल्ड माहिती दिलीत, तर मला 100% खात्री आहे की लोकांना ह्याच्यामुळे या आजाराबद्दल ज्या काही शंका आहेत त्या आता त्यांचं निरसन झालं असेल आणि योग्य माहिती मिळाली आहे, त्यामुळे माझं एकच सांगणं आहे लोकांना की तुम्ही घाबरून जाऊ नका. समजा तुम्हाला काही लक्षणं अशी वाटली तर ताबडतोब तुम्ही डॉक्टरांकडे जा, त्यांचा सल्ला घ्या, ते तपासण्या करतील, ते तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आणि मुख्य म्हणजे स्वतः सेल्फ मेडिकेशन करणं टाळा. योग्य उपचार, व्यवस्थित खाण्यापिण्याची काळजी, हे सगळं जर तुम्ही घेतलं तर आपण सहज या आजारावर मात करू शकतो आणि यातनं झालाच आपल्याला तर लवकर रिकव्हरही करू शकतो. तर धन्यवाद, आपण आज वेळ काढलात आणि इथे आलात त्याबद्दल. नमस्कार.